Welcome to Dr. Aru's Healthy Lifestyle. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर थोडंसं डिस्कशन करणार आहोत की बऱ्याच महिलांना PCOD आणि PCOS हे फक्त टर्म्स माहिती आहेत, पण नेमका त्याचा अर्थ काय, नेमकं या आजारांमध्ये काय होतं याविषयी हवी तितकी माहिती नाही आहे. तर त्याविषयी आपण आज थोडंसं जाणून घेऊया. PCOD आणि PCOS हे एक लीडिंग हेल्थ कंडिशन आहे. आज साधारण 8 ते 10 महिलांपैकी एक महिला ही PCOS किंवा PCOD या आजाराने त्रस्त आहे. आता नेमकं PCOD म्हणजे काय हो? PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन डिसीज आणि PCOS म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन सिंड्रोम. आता PCOD आणि PCOS कडे जाण्यापूर्वी आपण थोडंसं जाणून घेऊया नॉर्मल मासिक पाळी म्हणजे नेमकं काय. तर साधारण वयाच्या 12 ते 13व्या वर्षापासून साधारण वयाच्या 40 ते 50 पर्यंत मासिक पाळी ही येत असते. मासिक पाळीमध्ये दर महिन्याला एक स्त्रीबीज अंडाशयामध्ये तयार होत असतं, पण PCOD मध्ये ही प्रोसेस थोडी वेगळ्या पद्धतीने चालते. दर महिन्याला एकच स्त्रीबीज तयार होण्याऐवजी PCOD या कंडिशनमध्ये एक पेक्षा जास्त म्हणजे साधारण 6 ते 7 स्त्रीबीज एका वेळी निर्माण होतात, पण पूर्ण डेव्हलपमेंट होत नाही, यांचा पूर्ण विकास होत नाही. त्यामुळे ह्या स्त्रीबीजांचं ओव्ह्युलेशन होत नाही, म्हणजे हे स्त्रीबीज अंडाशयातून बाहेर येत नाहीत आणि त्यामुळे हे स्त्रीबीज फॉलिकल्स आहेत ते ॲज it is ओव्हरीमध्ये साचून राहतात आणि याला आपण म्हणतो पॉलिसिस्ट. सिस्ट म्हणजे पाण्याने भरलेली एक छोटीशी पिशवी किंवा गाठ. तर अशा पद्धतीने या छोट्या छोट्या गाठी ज्या आहेत त्या अंडाशयामध्ये निर्माण होतात आणि त्या तशाच राहतात आणि अशा कंडिशनमध्ये ओव्हरी जी आहे ती बल्की होते, म्हणजे नॉर्मलपेक्षा तिचा आकार वाढतो. म्हणूनच या कंडिशनचं नाव आहे PCOD. आता PCOD ही सुरुवात आहे. PCOD जर बऱ्याच काळासाठी आपण ट्रीट नाही केली तर त्याचं रूपांतर होतं PCOS मध्ये, ज्याला आपण म्हणतो पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन सिंड्रोम. यामध्ये कंडिशन अजून थोडी सिव्हिअर होते, अजून थोडी वर्स्ट होते, कारण या कंडिशनमध्ये फक्त ओव्हरीजवरच हा परिणाम राहत नाही, तर ओव्हरीज सोबतच आपल्या शरीराच्या इतर भागांवर सुद्धा या डिसीजचा परिणाम होत असतो. हॉर्मोनल असंतुलित होतात आणि मेटाबॉलिझमवर याचे परिणाम दिसून येतात आणि त्याचा सर्वात मोठा धोका म्हणजे डायबिटीसचं प्रमाण वाढणे, कारण PCOD आणि PCOS सारख्या आजारांमध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स डेव्हलप होतो. इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे नेमकं काय हे थोडक्यात सांगते तुम्हाला. इन्सुलिन नावाचं हॉर्मोन जे आपल्या पॅनक्रियाज म्हणजे स्वादुपिंडातून बाहेर पडतं, हे हॉर्मोन आपल्या ब्लडमधल्या साखरेचं रूपांतर ऊर्जेमध्ये करण्यासाठी मदत करत असतं.
प्रत्येक हॉर्मोनला त्याचा स्वतःचा एक रिसेप्टार असतो जो टार्गेट ऑर्गन्सवर प्रेझेंट असतो. आता आपल्या बॉडीमधल्या सगळ्याच सेल्सना इन्सुलिनची आवश्यकता आहे, कारण प्रत्येक सेल्सला ग्लुकोजपासून ऊर्जा निर्माण करायची आहे. जर ह्या रिसेप्टार्सनी इन्सुलिनला एक्सेप्टच नाही केलं तर याला आपण काय म्हणतो? रेझिस्टन्स. तर अशा पद्धतीचा इन्सुलिन रेझिस्टन्स डेव्हलप झाल्यामुळे बऱ्याच PCOD आणि PCOS महिलांमध्ये ब्लड शुगर वाढण्याची समस्या म्हणजे डायबिटीजची समस्या उद्भवू शकते आणि अजून बरेच काही परिणाम याचे आपल्या बॉडीवर आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे आज आपण PCOD आणि PCOS म्हणजे काय हे थोडं व्यवस्थित जाणून घेऊया, जेणेकरून आपण याला टाळू शकतो. तर PCOD आणि PCOS जे आहेत हे दोन्ही आजार साधारण स्त्रियांना त्यांच्या प्रजनन क्षमतेच्या काळात कधीही होऊ शकतात, म्हणजे मेनार्ची पासून मेनोपॉज पर्यंत, वयाच्या 12व्या 13व्या वर्षापासून वयाच्या 45 ते 50 पर्यंत स्त्रियांना हे आजार कोणत्याही वयात होऊ शकतात. शक्यतो PCODचे आजार हे यंगर फिमेल्सना होतात, म्हणजे साधारण 12 ते 25 वर्षाच्या स्त्रियांना, आणि PCOS हा डेव्हलप होतो साधारण 30-35 पासून 40च्या स्त्रियांना. आता PCOS किंवा PCOD होण्याची दोन महत्त्वाचे रिझन्स मी तुम्हाला सांगते. एक आहे अनुवंशिकता. अनुवंशिकता म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये जर कोणाला PCOS आणि PCOD सारखे आजार असतील तर फॅमिली हिस्ट्रीमुळे तुम्हाला ते आजार होण्याचं रिस्क जास्त वाढतं. त्यामुळे घरी जर आईला, मावशीला किंवा आजीला कोणालाही जर PCOS आणि PCODचा त्रास असेल तर तुम्ही सुरुवातीपासूनच तुमच्या डाएटमध्ये बदल करा, एक्सरसाइजेस करा, जेणेकरून PCOD आणि PCOS सारखे आजार तुम्ही टाळू शकताय. दुसरं महत्त्वाचं रिझन आहे लाईफस्टाईल. आपली जी लाईफस्टाईल आहे ही आजकाल अशी बनलेली आहे की या लाईफस्टाईलमुळे आपल्याला बरेच आजार होत आहेत. आता बघा ना, आपण लहान मुलांना फिस्ट म्हणून खायला देतोय पिझ्झा, बर्गर, ब्रेड्स, मैद्याचे पदार्थ. हा एक्सेस मैदा, एक्सेस शुगर किंवा पॅकेज्ड फूड जे आहेत, या पॅकेज फूड्समुळे आपल्या बॉडीमध्ये जास्त प्रमाणात फॅट्स जे आहेत ते साचून राहत आहे आणि हे एक महत्त्वाचं रिझन आहे PCOS आणि PCOD develop होण्याचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लॅक ऑफ एक्सरसाइज आणि सिडेंटरी हॅबिट्स. लाईफस्टाईलमधला हा दुसरा महत्त्वाचा घटक आहे. आपली जी एक्सरसाइज आहे ती एक्सरसाइज तर कमी आहे, पण आपलं दिवसभराचं काम सुद्धा बैठं आहे आणि हे बैठं काम असल्यामुळे आपल्या शरीरामध्ये चयापचयाची क्रिया स्लो झालेली आहे, आपला मेटाबॉलिझम स्लो झालेला आहे आणि हे सुद्धा एक महत्त्वाचं रिझन आहे PCOS आणि PCOD develop होण्याचं. त्याला सिम्पटम्स काय काय दिसतात, लक्षणं काय काय दिसतात ते सुद्धा थोडक्यात जाणून घेऊया.
PCOS आणि PCOD असणाऱ्या स्त्रियांमध्ये मासिक पाळी ही अनियमित असते. शक्यतो जर तुमची मासिक पाळी ही 35 दिवसाच्या पुढे एक्सटेंड होत असेल, म्हणजे 2 महिने किंवा 3 महिन्यांनी जर मासिक पाळी येत असेल, तर याचा अर्थ तुम्हाला PCOD किंवा PCOS असू शकतो. दुसरं लक्षण, अचानकरित्या वजन वाढणे. म्हणजे अचानकरित्या 4 ते 5 किलोने वजन जर तुमचं महिन्याला वाढलेलं असेल आणि मासिक पाळी अनियमित असेल तर हे PCOD आणि PCOSचं लक्षण आहे. इतर लक्षणं काय काय आहेत? केस गळण्याचं प्रमाण वाढलेलं दिसतं, चिडचिडेपणा वाढतो, त्याचबरोबर फेशियल हेअर्स डेव्हलप होतात, ज्याला आपण म्हणतो हिरुटिझम, ज्याच्यामध्ये men like facial hair growth होते, म्हणजे बियर्ड आणि मुस्टॅच जे ते डेव्हलप व्हायला सुरुवात होतात. आणि हे कशामुळे होतं? तर स्त्रियांमध्ये अँड्रोजन नावाचं जे हॉर्मोन आहे, ह्या हॉर्मोनचं प्रमाण वाढतं. अँड्रोजन हे एक मेल हॉर्मोन आहे, पण फिमेल्समध्ये सुद्धा हे हॉर्मोन काही प्रमाणात प्रेझेंट असतं. अँड्रोजनचं रूपांतर आपल्या शरीरात म्हणजे स्त्रियांमध्ये इस्ट्रोजनमध्ये होत असतं, पण PCOD आणि PCOS उद्भवल्यानंतर हे अँड्रोजन इस्ट्रोजनमध्ये कन्व्हर्ट होत नाही आणि त्यामुळे शरीरात अँड्रोजनचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळे स्त्रियांमध्ये पुरुषांसारखे फेशियल हेअर्स डेव्हलप व्हायला सुरुवात होतात. चौथं महत्त्वाचं लक्षण आहे अकॅन्थोसिस नायग्रिकन्स. अकॅन्थोसिस नायग्रिकन्स म्हणजे शरीरावर काही स्पेसिफिक ठिकाणी काळे चट्टे येणं, जसं की मानेच्या भोवती, काखेमध्ये किंवा जांघेमध्ये काहींना काळे चट्टे यायला सुरुवात होतात. याला आपण म्हणतो अकॅन्थोसिस नायग्रिकन्स. ही आहेत PCOD आणि PCOS ची लक्षणं. आता जाणून घेऊया आपण PCOD PCOS ओळखायचा कसा. जर अनियमित पाळी असेल, अचानक वजन वाढलं असेल तर सुरुवातीला तुम्ही काही ब्लड टेस्ट करून घ्या तुमच्या हेल्थ प्रोफेशनल आणि डॉक्टर्सच्या सल्ल्याने. सर्वप्रथम तुम्ही तुमची शुगर चेक करून घेणं गरजेचं आहे. Basic blood sugar level, fasting आणि पोस्ट प्रँडियल. त्याचबरोबर अजून एक टेस्ट येते ज्याला आपण म्हणतो HbA1c. याचा अर्थ आहे ग्लायकोसायलेटेड हिमोग्लोबिन, म्हणजे आपल्या हिमोग्लोबिन किती ग्लुकोज मॉलिक्युल्सशी बाइंड झालेलं आहे हे सांगणारी टेस्ट आहे HbA1c. HbA1c आपल्याला साधारण मागील 3 महिन्यातल्या ब्लड शुगरचा अंदाज देते. तिसरी टेस्ट, जर PCOD आणि PCOS सारख्या समस्या असतील तर त्यामध्ये तुमचा थायरॉइड हॉर्मोन्सच्या लेवल सुद्धा थोड्याफार प्रमाणात डिस्टर्ब झालेल्या दिसतील because of other hormonal imbalances. त्यामुळे तुम्ही थायरॉइड फंक्शन टेस्ट करून घेणं सुद्धा गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, जर मासिक पाळी अनियमित होण्याचं प्रमाण फारच एक्सटेंड झालं असेल तर तुम्ही अल्ट्रासाऊंड म्हणजे सोनोग्राफी सुद्धा करू शकता. या सोनोग्राफीतून तुम्हाला अंडाशयाची स्थिती काय आहे, गर्भाशयाची स्थिती काय आहे याविषयी थोडक्यात माहिती मिळते. अशा काही बेसिक टेस्ट आपण परफॉर्म करू शकतो, आपण करून घेऊ शकतो. त्यानंतर PCOD आणि PCOS चे कॉम्प्लिकेशन. PCOD आणि PCOS चं सर्वात महत्त्वाचं कॉम्प्लिकेशन आहे डायबिटीसचं रिस्क वाढतं.
दुसरी गोष्ट, स्त्रीबीज आहे ते स्त्रीबीज दर महिन्याला व्यवस्थित डेव्हलप न झाल्याने, प्रॉपर ओव्ह्युलेशन न झाल्याने कन्सीव्ह करण्याची म्हणजे प्रेग्नन्सी राहण्याची जी शक्यता आहे ती कमी होते, म्हणजे प्रेग्नन्सीचे चान्सेस कमी होतात. त्यामुळे बऱ्याच महिलांना वंध्यत्वासारख्या समस्यांना तोंड द्यावं लागू शकतं. त्यानंतर PCOD आणि PCOSमुळे आपल्या पूर्ण मेटाबॉलिझमवर याचे परिणाम होतात, वजन फार वाढत राहतं आणि त्यामुळे चिडचिडेपणा, एन्झायटी, डिप्रेशन अशा गोष्टी उद्भवू शकतात. आणि तुम्हाला माहितीच आहे, एक्सेस एन्झायटी आणि डिप्रेशनमुळे आपल्या बॉडीमध्ये किडनीवर प्रेझेंट असणाऱ्या ॲड्रिनल ग्लँड्समधून कॉर्टिसॉल सारखे हॉर्मोन्स बाहेर पडतात आणि हे हॉर्मोन्स आपल्या वेट गेनला पुन्हा एकदा कारणीभूत ठरतात. ओके, तर ह्या झाल्या PCOD आणि PCOSमुळे उद्भवणाऱ्या कॉम्प्लिकेशन, समस्या. आता PCOD आणि PCOS आपण ट्रीट करू शकतो का? हो, नक्कीच आपण PCOD, PCOS treat करू शकतो. त्यासाठी तुम्ही तुमचे डायग्नॉस्टिक टेस्ट परफॉर्म करा, तुमच्या हेल्थ प्रोफेशनल्स आणि तुमच्या डॉक्टर्सचा योग्य तो सल्ला घ्या आणि मुख्य म्हणजे तुम्ही तुमच्या आहारात बदल करा आणि आजपासूनच व्यायामाला सुरुवात करा. PCOS आणि PCOD होण्याची वाट पाहू नका, असा माझा सगळ्याच माझ्या मैत्रिणींना सल्ला राहील. आणि आहारात योग्य बदल म्हणजे काय? अगदी साध्या साध्या टिप्स आहेत ज्या मी नेहमीच सांगते. साखरेचं प्रमाण कमी करा, व्हाईट शुगर कमी करा, मैद्याचे पदार्थ वापरू नका, रिफाईंड फ्लोअर जे आहे मैदा पूर्णपणे बंद करून टाका. त्याऐवजी तुम्ही मिलेट्सचा वापर करा, जे तुमचे डायटरी फायबर्स पण प्रोव्हाइड करतील आणि सोबतच तुमची कार्ब्सची रिक्वायरमेंट सुद्धा पूर्ण करतील. असं फूड घ्या ज्याचं ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, ज्याच्यामध्ये डायटरी फायबर्सचं प्रमाण जास्त आहे. आणि त्याचबरोबर पॅकेज्ड फूड्स, पॅकेज्ड ड्रिंक्स, प्लास्टिकमध्ये रॅप केलेले पदार्थ यांचा वापर कमीत कमी करा किंवा शक्य असेल तर पूर्णपणे टाळा. हे तुम्हाला खूप जास्त मदत करेल PCOD आणि PCOS सारख्या हॉर्मोनल इम्बॅलन्सेस पासून दूर ठेवण्यासाठी. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या गरजू मैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमची मैत्रीण डॉक्टर अरुंधती पाटील. मी येईन पुन्हा असेच नवनवीन व्हिडिओ आणि माहिती तुम्हाला देण्यासाठी, जेणेकरून घर बसल्या तुम्हाला ही माहिती मिळाली तर असे आजार होऊ नये म्हणून तुम्ही आजपासूनच प्रयत्नशील राहाल, ही माझी खात्री आहे.